लक्ष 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 लक्ष.
श्री बालाजी भगवान संस्थानच्या वार्षिक ब्रह्मोत्सव सोहळ्याचा उत्साहात समारोप. निफाड तालुक्यातील सायखेडा येथील श्री लक्ष्मी व्यंकटेश मंदिर, शिंगवे रोड, सायखेडा येथे श्री बालाजी भगवान संस्थानचे प्राचीन परंपरेनुसार 10 दिवसीय भव्य वार्षिक ब्रह्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दिनांक 1 मार्च ते 11 मार्च 2025 दरम्यान पार पडलेल्या या सोहळ्यात विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. महंत श्री श्री 1008 कमलाकांत आचार्यजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली सोहळ्याचं आयोजन झालं. या काळात विविध धार्मिक विधी, होम हवन आणि भक्तिमय कार्यक्रम पार पडले. ब्रह्मोत्सवाची सांगता 11 मार्च रोजी बक्षीस वितरण, होम हवन आणि महाप्रसादाने झाली. या 10 दिवस चाललेल्या सोहळ्यास सायखेडा ग्रामस्थांसह अनेक भाविकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. श्री बालाजी भगवान संस्थानच्या वतीनं या सोहळ्यात सहभागी झालेल्या भक्तांचे आणि सेवेकऱ्यांचे आभार व्यक्त करण्यात आले.
आज ब्रह्मोत्सव सोहळ्यानिमित्ताने उपस्थित सर्वांचे स्वागत करतो. 10 दिवसापासून ब्रह्मोत्सव सोहळा येथे सुरू आहे. या सोहळ्यानिमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. खास करून लहान मुलांचे धार्मिक ओढ निर्माण व्हावी म्हणून विविध स्पर्धांचे आयोजन केले. पुढेही असे कार्य सुरू राहील. या कार्यक्रमासाठी ग्रामपालिका सायखेडा सरपंच संदीपजी कातकाडे, जनता इंग्लिश स्कूल सायखेडा, गोदावरी माध्यमिक विद्यालय, सर्व ग्रामस्थ तसेच बालाजी भक्त परिवार यांचे मी आभार मानतो. जय श्रीमन्नारायण.
मा कचित दुःख भाग भवेत. आजच्या या कार्यक्रमाचे नियोजन गेल्या 2-3 वर्षापासून याच प्रकारे होत आहे आणि ते निश्चितच उल्लेखनीय आणि स्तुत्यपद असे आहे. आणि आजच्या ज्या बक्षीस वितरण समारंभात ज्या ज्या लोकांनी भाग घेतला आणि जे जे विजयी झाले त्यांचे अभिनंदन, तसेच जे विजयी न झाले, ज्यांना यश न मिळालं त्यांनी परत त्याचे पुन्हा पुन्हा प्रयत्न करून विजयाकडे वाटचाल करावी ही त्यांना शुभेच्छा देतो. आणि आजच्या या समारंभामुळे गावाचं निश्चितच एक म्हणजे त्यांना एक व्यासपीठ मिळतं, आणखी आपल्या संस्कृतीची निश्चित ओळख होते. हे ह्याच्यातलं सर्वात महत्त्वाचं कारण आहे.
परंपरेनुसार 10 दिवस हे वार्षिक जे काही कार्यक्रम पार पडले, अतिशय खूप सुंदर आणि उत्साहात कमलाकांतजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. ग्रामपालिकेच्या वतीने आपला संदीप चिमाजी कातकडे सरपंच या नात्याने कार्यक्रमाला शुभेच्छा देत आहे.
धन्यवाद. सूचना या ठिकाणी आलेली आहे. 19 मे ते 26 मे या कालावधीमध्ये जो हरिनाम सप्ताह या ठिकाणी आलेला आहे तो आवर्जून आपण सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. संध्याकाळी 6:30 ते 8:30 असा या कार्यक्रमाची वेळ असणार आहे. आमच्या महिला भगिनींना प्रश्न पडला असेल, 6:30 वाजता जायचं, 8:30ला यायचं, जेवण कधी करणार? ती चिंता आम्ही मनगवडे आहोत, ती ओळखलेली आहे. ज्या ज्या भगिनी असल्या ना त्यांना तो प्रश्न आहे. पण दररोज या ठिकाणी 2000 भाविकांचं, ग्रामस्थांचं जेवणाचं नियोजन आहे. त्यामुळे तुमचा तो प्रश्न सॉल्व्ह झालेला आहे. म्हणजे तुम्ही आता चुलीची आणि मुळाची अडचण सांगायची नाही. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या सगळ्या व्यासपीठाकरता, आपल्या सर्वांसाठी या ठिकाणी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
विविध ज्या स्पर्धा झाल्या, या स्पर्धांच्या बक्षीस वितरण कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठाला लाभलेले आपले गुरुवर्य सन्माननीय मार्गदर्शक महंत रघुनंदन जातजी महाराज आणि या बालाजी संस्थानचे मठाधिपती आमचे मार्गदर्शक जनता इंग्लिश स्कूल ज्युनियर कॉलेजचे स्कूल कमिटी अध्यक्ष कमलाकांतजी महाराज, या गावचे प्रथम नागरिक आमचे मार्गदर्शक संदीपजी कातकडे, त्याचप्रमाणे कमलाकांतजी महाराज यांचे पिताश्री, आत्ताच प्रास्ताविक केलं सार्वजनिक वाचनालयाचे दिलीपजी शिंदे, सूत्रसंचालन करतायत आमचे मित्र सुरंजी कार्लेकर, उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि माझ्या लाडक्या विद्यार्थी विद्यार्थिनींनो, आज हा जो ब्रह्मोत्सवाचा सांगता समारंभ बक्षीस वितरणाच्या निमित्ताने या ठिकाणी होतोय तो अतिशय महत्त्वाचा आहे. कारण या ब्रह्मोत्सवामध्ये 10 दिवसामध्ये जेवढे जेवढे उपक्रम या ठिकाणी सादर झाले, हे खरोखर समाज उपयोगी अशा प्रकारचे उपक्रम या ठिकाणी सादर झाले. यामध्ये विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी काही उपक्रम राबवले गेले. त्याचप्रमाणे समाजाचं आरोग्य चांगल्या प्रकारचं राहिलं पाहिजे या दृष्टिकोनातूनही आरोग्यावर मात करण्यासाठी आरोग्य शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं.
व्यासपीठावर विराजित महंत कमलाकांत आचार्य महाराज, मोठे बाबाजी, कार्यक्रमाचे अध्यक्ष रघुनंदनदास महाराज आणि उपस्थित सरपंच साहेब, प्राचार्य आणि बंधू आणि भगिनींनो, ब्रह्मोत्सव सोहळा खरं तर आपली संस्कृती टिकवून ठेवण्यासाठी हे जे कार्यक्रम होतात हे अतिशय मोलाचे आहे. आज आपण बघितलं की विद्यार्थी आहे या ठिकाणी आणि विद्यार्थ्यांना आपले जे संस्कृती आहे ही कशी टिकवायची हे जर आता समजलं तर पुढे काही अडचण येणार नाही या कार्यक्रमाला आणि त्यांच्या जीवन कार्यामध्ये. तर मी नाशिक मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँक तर्फे कमलाकांत आचार्यजी महाराजांना खूप खूप शुभेच्छा देतो. असेच कार्यक्रम यापुढेही व्हावेत ही शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.
संस्थांचं नाव साता समुद्रापार नेलं असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही, कारण या गावच्या शैक्षणिक क्षेत्राला जी गरज होती ती जागेची होती, जमिनीची होती. अन्यथा या गावात सिनियर कॉलेज होऊच शकलं नसतं, एवढा सुंदर कॅम्पस होऊच शकला नसता. त्यांनी आपल्या संस्थांची 5 एकर जागा नाशिक जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेला विना मोबदला, कुठलाही एक नया पैसा न घेता दान म्हणून दिली आणि त्याच जोरावरती सायखेडा आणि पंचक्रोशीतील हजारो विद्यार्थी आज त्या जागेमध्ये बांधलेल्या इमारतीमध्ये चांगलं उच्च प्रतीचं शिक्षण घेत आहे. याची सर्व सर्व मेहनत कृष्णमाचार्यजी महाराज यांनी घालून दिलेली होती. त्याचप्रमाणे ते एवढ्यावरच थांबले नाही, तर या गावामध्ये नूतन सार्वजनिक वाचनालय ही संस्था आहे. त्या संस्थेशी संलग्न असं स्वामी षटकोपाचार्य एक व्यायामशाळा ती सुरू करण्यामध्ये त्यांचा मोलाचा वाटा होता.
Nashik Laksh news bureau report, Nashik.